भिवंडी लाखीवली गाव स्थित गावदेवी स्पोर्ट्स लाखवली व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संपर्क प्रमुख जिल्हा परिषद गट कांबे व पत्रकार राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वामध्ये स्वर्गीय रघुनाथ पाटील स्मृती चषक 2025 भव्य डे नाईट क्रिकेट स्पर्धाचे भव्य उद्घाटन मोठ्या प्रमाणात साजरे करण्यात आले. या उद्घाटन समारोहामध्ये टेंबवली गाव उद्योगपती शेखर मामा भोईर, जुना दुर्खी ग्रामपंचायत सदस्य दत्ता शिकारी, जुना दुर्खी शिवसेना शाखा प्रमुख संजय वारखडे, लाखवली पोलीस पाटील बापूराव पोलीस पाटील आणि अनेक मान्यवर व लाखवली गावचे महिला मंडळ उपस्थित होते.
भाग असतं प्रत्येक गोष्टीमध्ये महिलांचं देखील चांगली स्पर्धा जर आपण पाहिली तर 17वं वर्ष, 17वं पर्व या स्पर्धेचं एक धमाकेदार big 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 show Gavdevi sports Lakhivali आयोजित स्वर्गीय रघुनाथ पाटील स्मृती चषक 2025चा हा धमाकेदार आयोजन नियोजन सोहळा. यांच्या पत्नी अर्थातच आपण या पद्धतीचा खऱ्या अर्थाने जर आपण विचार केला तर कार्य होत नाही. भारती पाटील यांच्या माध्यमातून या ठिकाणी मात्र आरती केली जाते. अर्थातच आमच्या आई आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक गावचे आपण पाहतायत पोलीस पाटील यांच्या शुभ हस्ते गणपती बाप्पांना श्रीफल दिलं जाते. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आतमध्ये जायचंय. सध्या तरी फोटोशूट सुरू आहे. आपण पाहतायत पर्व 17वं, वर्ष 17वं. खायची गोष्ट नाहीये की एखादी स्पर्धा 17व्या वर्ष.
सीमा रोहिदास पाटील तसेच या ठिकाणी चित्रा मेघनाथ पाटील आणि दीपाली नरेंद्र पाटील या सर्व महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचे मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतोय. उद्घाटनीय सामना खेळण्याकरिता दोन संघ, मातब्बर संघ भिवंडी तालुका स्वर्गीय रघुनाथ पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर दीप प्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर श्रीफळ वाढवण्यात हार्दिक स्वागत करीत आहे. या ठिकाणी स्पर्धेत संघ सहभागी झालेले आहेत. आजचा उद्घाटनाचा दिवस, दररोज या ठिकाणी 12चा लॉट पाडण्यात आलेला आहे. मुहूर्त शिकारी साहेब यांना सुद्धा विनंती असेल आपण सुद्धा आपल्या शुभ. त्यानंतर लाखिवलीचे माजी पोलीस पाटील, मी महिलांना सुद्धा विनंती करतोय की शिवसेना शाखा प्रमुख लाखिवली यांच्या शुभ हस्ते सुद्धा श्रीफळ वाढवलं जातं.
दुसऱ्या शेंडीला नको पकडू.
त्यानंतर भारतीताई किशोर पाटील.
नाही नाही, त्याच्या शहराने काढले म्हणून. योगेशला बोल.
दोन्ही संघांना शुभेच्छा देताना मान्यवर पाहुणे पिंपळघर संघाची ओळख परेड होताना त्यानंतर आपण अगदी डाव्या बाजूला पाहतोय वराळ सिद्दीक भाबे नेहमी म्हणत असतात की अभी बी का जमाना चालू है. त्याच पद्धतीने गोरसाई बी, गोटेकर बी, बी आणि ताडाली बी संघाचा, वराळदेवी ताडाली बी संघाचा संघ आहे. 4 षटकांचा सामना असेल. नाणेफेक करतील शेखर शेठ भोईर. नाणेफेक वराळदेवी ताडाली बी संघाने जिंकलेली आहे. काय निर्णय असेल या ठिकाणी? प्रथम क्षेत्ररक्षण करताना समोरच्या संघाला किती धावापर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल? आपल्यामध्ये 40 धावापर्यंत रोखण्याचा प्रयत्न करणार आहात. असे कोणतं ट्रम्प कार्ड आपल्याकडे आहे की त्यांच्यावर पूर्ण मदार आहे, ते गोलंदाज 40 पर्यंत रोखण्याचा प्रयत्न करतील? आपला या स्पर्धेमध्ये खेळताना प्रथम सामना खेळतोय आपण, त्याच्यामध्ये परिपूर्ण संघ उतरवलेला आहे का? काय सांगाल या स्पर्धेबद्दल? 17वं वर्ष आहे, गेल्या 16 वर्षापासून दिवसभरामध्ये या स्पर्धा आपण बघितल्या. आता पहिलं वर्ष आहे, 17वं वर्ष हे डे नाईट फॉर्मॅटमध्ये आपण खेळतोय. काय सांगाल या स्पर्धेबद्दल? आपल्याला शुभेच्छा दिलेला आहे, त्यांना पारित केलेला आहे.
आपलं काय
काय किती धावापर्यंत रोखण्याचा प्रयत्न असेल?
सॉरी,
आपल्या धावांचा डोंगर किती असेल? 60. पूर्ण संघ या स्पर्धेमध्ये उतरलेला आहे.
नाही, असं कोणते खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळत नाही.
हा चेंडू मात्र स्विच हिट करण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत गेलाय. क्षेत्ररक्षकाकडे संधी होती, तिकडे थोडीशी चुकी केली आहे, झेल झाली आहे ड्रॉप. दोन्ही बॅटर चेंडू आडवा पाटणा स्ट्रोक अटेंड करण्याचा प्रयत्न, चेंडू हवेत गेलाय, झेलची संधी, तिकडे हदरा बसलाय मैदानाच्या आतमध्ये. मोठा धक्का मैदानाच्या आतमध्ये, पहिल्या विकेटचं पतन, बॅटरला जावं लागेल इकडनं. विकेट हॅट्रिक वर आले, या स्पर्धेतील पहिली विकेट हॅट्रिक पूर्ण करतील का? हा चेंडू आडवा बॅटने खेळण्याचा प्रयत्न, हवेत गेलाय, विकेट हॅट्रिकची संधी आहे, क्षेत्ररक्षक धावतायत चेंडू मागे, परंतु इकडनं दूर राहिले क्षेत्ररक्षक चेंडूला इकडनं फील्ड. रघुनाथ पाटील स्मृती चषक.